तर तनिषा भिसे मृत्यू प्रकरणात एक मोठी अपडेट समोर येते. डॉक्टर सुश्रुत घैसास यांना मेडिकल कौन्सिलची नोटीस देण्यात आलेली आहे. या प्रकरणाची सविस्तर माहिती सादर करण्याचे आदेशही यातून देण्यात आलेत. 15 एप्रिलला घैसास मेडिकल कौन्सिलच्या कार्यालयामध्ये हजर राहण्याची शक्यता आहे आणि या माध्यमातून आता घैसास संपूर्ण माहिती या प्रकरणासंदर्भात देणार आहेत. सध्याची महत्त्वाची बातमी आपण बघतोय, तनिषा भिसे मृत्यू प्रकरणातली अपडेट आहे. अधिक माहिती घेऊयात रेवती हिंगवे हिच्याकडनं. रेवती, काय अधिक माहिती?
नक्कीच प्रज्ञा, आपल्याला जसं माहिती आहे की दीनानाथ मंगेशकर रुग्णालयात जी घटना घडली त्यानंतर अनेक समिती नेमण्यात आलेल्या होत्या आणि त्यांचा अहवाल एक एक टप्प्याटप्प्यात समोर देखील येत आहे. त्यासोबतच आता जे डॉक्टर सुश्रुत घैसास ज्यांनी ते जे महिला आहेत तनिषा भिसे, 30 वर्षीय महिला ज्यांचा मृत्यू झाला, त्यांच्याकडनं 20 लाख रुपयांची मागणी केली होती आणि 10 लाख रुपये हे डिपॉझिट त्या वेळेस भरण्यासाठी त्यांनी सांगितलेले होते आणि ते न भरल्याने खरं तर हा सगळा पुढचा प्रकार घडला. तर त्याच पार्श्वभूमीवरती आता डॉक्टर सुश्रुत घैसास यांचे मेडिकल काउन्सिलकडनं देखील चौकशी होणार आहे. नक्की काय घडलं हे याची सविस्तर चौकशी हे मेडिकल काउन्सिल करणार आहे. 15 एप्रिलला खरं तर ही सगळी चौकशी डॉक्टर सुश्रुत घैसास यांची होणार आहे आणि आत्ताच नुकतंच डॉक्टर सुश्रुत घैसास यांनी दीनानाथ मंगेशकर रुग्णालयातून राजीनामा देखील दिला आहे. तर आता हे पाहणं महत्वाचं असणार आहे प्रज्ञा की नक्की 15 एप्रिलला काय ते त्यांची बाजू मांडतात आणि त्यानंतर मेडिकल काउन्सिलचा काय अहवाल समोर येतो की नक्की मेडिकल निग्लिजन्स हे होतं की नव्हतं. प्रज्ञा.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी रेवती.